हाय मित्रांनो, नमस्कार, स्वागत आहे. मी मयुरी. आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मला काही व्हिडिओ बनवायला भेटत नाहीत, काय नाही. आणि बघा, आज तर लाईट पण नाही आहे, बघू शकता. खूप गरम होतं आहे, फॅन चालू आहे पण लाईट नाही. फॅन आज पुसून घेतला, एक ब्लँकेट धुतले. त्या दिवशी 2-3 दिवस कपडे धुवतच होते ब्लँकेट वगैरे गोधड्या वगैरे. बघू शकता, हा ब्लँकेट एक धुवून टाकला आहे. पिलू इकडे आतमध्ये. आणि 2-3 दिवस झाले, 2-3 दिवस झाले गोधड्या धुते, गोधड्या धुतल्या, चटई धुतल्या. हा एक ब्लँकेट राहिला, तो ब्लँकेट आता धुवून काढला. सगळे कामं सकाळी आवरले आणि समोरला शाळेत आणायला गेले. हा एक लय, ह्याचा एक लय अवघड आहे बाबा. एक काम सांगितलं नंतर नीट करत नाही. आज सकाळपासून उठल्यापासून एवढी कामं आवरते ना, बास रे बास. सकाळी पहिल्यांदा उठली, उठल्यानंतर ह्याला चपाती भाजी करून दिली. हिला परत ह्याला सोडायला तिथं अर्धवट गेले, ते पोरगी भेटली, त्या पोरीला बरोबर पाठवलं तिला त्याला. त्याच्यानंतर आले, झाडू मारला, हिला भरवलं, हिला दूध पाहिजे होतं. मग परत दुकानात गेले, दूध पिशवी घेऊन आले, एक दूध तापवलं, हिला दूध चपाती भरवली. त्याच्यानंतर हिच्या झाले शीशू चालू झाली. परत मग थोड्या वेळात पाणी संपलं, पाणी सोडलं, भांडी घासली, डाळ वरण भात भाजी, वरण शिजवून टाकलं, काय ते आपले भात केला आणि माठाची भाजी आणली होती येताना, तर माठाची भाजी साफ करून ठेवली. आणि सगळं पाणी वगैरे आवरून कपडे वगैरे धुवून आंघोळ्या वगैरे झाल्या, बाथरूम वगैरे घासून घेतलं आणि म्हटलं चला आता म्हटलं. तेवढ्यातच ह्याच्या शाळेचा टायमिंग झाला, 10:30 वाजले, 10:30 वाजले, 10:30 वाजता 10 वाजता इथं निघायला लागतं. 10:30ची शाळा सुटते पण 10 वाजता निघायला लागतं. 10 वाजता गेले शाळेत, तिथून फी भरायची होती, फी भरली जाऊन, तिथून ह्याला घेऊन आले, वरण फोडणी घातलं, माठाची भाजी केली, फॅन पुसला, एक ब्लँकेट धुतले, धुवून गेले होते, वाळत टाकायची होती फक्त. मग इथून फरशी वगैरे पुसून घेतली. आता फॅन पण जरा पुसायचा, तो पण पुसून घेतला. ह्याला सांगितलं, त्याने कूलर पुसून घेतला, हा इथं छोटा. आणि मग हे 2 कप्पे जरा पुसून काढले मांडणीचे. आता म्हटलं पाऊस पडता पडताच म्हटलं साफसफाई करेन. आता मध्येच गेल्या महिन्यात साफसफाई केली होती, काय लगेच धूळ बसते. पाऊस पडता पडता केली की मग जास्त धूळ होत नाही. एवढे 2 कप्पे धुवून पुसून वगैरे लावले. परत ते डाळ टाकले, आपल्या बेसन, मी बेसन घरीच करत असते त्यामुळे बेसनसाठी डाळ टाकली. परत हिला भरडी बनवली. ते आपले मूग डाळ असते ना, ते मूग डाळ धुवून भाजली होती तुपामध्ये, बदाम काजू परत तांदूळ धुवून तुपामध्ये भाजले. ते बघा, ती आता ह्याला भरडी बनवते, कारण की 2-3 दिवस प्रणवीने काय खाल्लं नाही म्हणून म्हटलं सकाळी पण तिला दूध चपाती खाऊ वाटली म्हणून मी गेले, दूध आणलं, दूध चपाती म्हटलं चला. त्यामुळे बघा माझ्या स्वतःकडे पण मला लक्ष देता येत नाही मित्रांनो, बघू शकता तुम्ही माझी अवस्था. लाईट नाही तर एवढं गरम होतंय ना, खूप गरम होतंय आणि एवढी चिडचिड होते माझी, काय विचारू नका. बरं का.
लय उन्हाची कामं राहील. बाकी तांदूळ घ्यायचेत मला अजून. तांदूळ घेऊन ठेवलेत, पैसे वगैरे देऊन ठेवलेत, पण ते तांदूळ आणतील ती ना, माझी नणंद तांदूळ आणून देईल, बॅग इथं आणून टाकेल, त्यावरती तांदूळ साफ करून पावडर बिवडर लावून ठेवायचे. परत ते बहिणीकडे तांदूळ मागितलेत, असे 35-40 किलो तांदूळ म्हटलं आणून त्याला पावडर लावून ठेवायचे. आणि अजून दुसरे भाकरीचे तांदूळ भरायचे आहेत, ते आहेत 35 रुपये किलो आणि हे 50 रुपये किलोने घेतले खायचे तांदूळ. आता काय करावं, कांद्या घ्यायच्यात अजून. सगळ्या गोष्टी नुसतं वैताग आला आहे मला. आणि ह्यांना घेऊन ये बघा, हे बघा इथं बघा सिलेंडरजवळ बघितलं का, कशी सिलेंडरला पकडून कशी कामं करायची सांगा तुम्हीच बघा. बघा सिलेंडरला पकडून, आणि तिला उलट्या जुलाब होत आहेत, तर मग ते उलट्या तरी थांबल्यात पण जुलाब काय ते थांबेना, सारखं चालूच आहे तिला दिवसभर. हे बघा इकडे गेली, इकडे गेला, आत्ताच गॅस धुतलेला आहे का, आत्ताच गॅस धुतला होता बघा. आणि एवढं गरम होते ना, प्रमाणाच्या बाहेर गरम होते. आता हे घट्ट घट्टच व्हायला पाहिजे जरा. आणि आताच म्हटलं गॅस धुवून काढलेला, तेवढं बघा परत राडा राडा झाला सगळा, सगळं सांडलं. आणि ह्याला सांगितलं आता म्हटलं, ह्याला म्हटलं जरा हलव इथं जरा, व्हिडिओ टाकते एक मी, कारण की व्हिडिओ आईकडे गेली पण आईकडे गेल्यावर पण व्हिडिओ टाकता येत ना, तिकडे पण लय कामं कामं असतात. त्याला हलवायचं सांगितलं, हा किचनवर बसला, गॅस शेगडी चालू आणि किचनवर बसलाय बाबा. हां, एवढं त्याचं डोकं फास्ट का हाय सांगण्यासारखं त्याला. लय वैताग आलाय बघा, एकटीने सगळ्या गोष्टी मॅनेजमेंट करायच्या ना मित्रांनो, खरंच लय अवघड असतात बघा. दोन मुलांना सांभाळून त्यांचं शिक्षण पाणी करून सगळ्या गोष्टी करायच्या ना, खरंच लय अवघड असतं. नाही बघते बायकांचं, सगळ्या गोष्टी नवरे आणून देतात घरात, सगळ्या गोष्टी नवरे करतात सगळ्या घरात. आता उन्हात पावसाला काय लागणारी गोष्ट काय नाही, बायकांना काहीच वाटत नाही. काय काय बायका मी बघते समोर समोर आमच्या, पण काय नाही सगळे नवरे करतात. आणि आमच्याच नशिबात असलं काय वाढलंय काय माहिती, देवालाच माहिती. नशीबच म्हणायचं फुटकं आपलं, नशीब फुटकं आहे, टायटलवरनंच समजा नशीब लय फुटकं आहे माझं. काय करायचं, आले दिवस तसे काढायचे, आज नाही उद्या येतील दिवस चांगले. तोपर्यंत दिवस चांगले येईपर्यंत आपण जगतोय का मरतोय ते माहीत नाही अजून. हे बघा पातळ आहे झाली, अजून पातळ आहे ते, अजून पूर्ण एकदम घट्ट असं आपण घट्ट पेज कशी करतो तशी घट्ट घट्ट व्हायला पाहिजे. आणि माठावर सारखं पाणी ओतते, वरती आहे पत्रा बघू शकता, तर माठावर सारखं पाणी ओतायला लागतोय. माठावर सारखं पाणी ओतत राहिलं जरा थंड होते.
त्या दिवशी आमसाला टाकले होते आंब्याचे, लय आंबट आहेत, वाळवले चांगले, बरं वाटते. दोन कप्पे जरी पुसले ना मांडणीचे तरी छान वाटते बघा, कसं वाटते, भारी वाटते. आणि किती भांडी तरी मला दम लागतो नुसतं बोलताना पण, किती तरी भांडी वरती टाकून ठेवलेत गोणीत, माहिती आहे का. हे बघा, बघू शकता आपलं घर आतमध्ये. हे बघा, लाईट नाही आज. हा आहे आपला हॉल, मध्ये पण दाखवला होता मी तुम्हाला सगळ्यांना. इथे स्टँड ठेवला आहे चप्पलचा, कारण की बाहेर काय पोरं चप्पल ठेवत नाहीत म्हणून इथे स्टँड ठेवले. हे बघा, हा आपला हॉल आहे, बघू शकता. हे बघा, हा हॉल आहे. हा इकडे मी किचनमध्ये आले बघा. हा बघा, हा आपला किचन कसं आहे नक्की सांगा. हा बघा, हा आपला किचन आहे. तुम्हाला तर कॅमेऱ्यामध्ये छोटाच दिसणार आहे किचन बरं का. हे बघा किचन, तिथून आपला बेडरूम, पण बेडरूम आहे. हे इकडे एक रूम आहे. एक समोर सायकल पण वरती ठेवली. आई इकडे गेली होती, मध्ये पोरं वाटला होता सायकलची, त्यामुळे आई इथंच ठेवली सायकल. आणि बघा मनी प्लांटचं झाड केवढा माझा होता, मी पुण्याला होते तेव्हा ना केवढा माझा मनी प्लांटचं झाड होता. काय त्याला पाणी मिळालं तिथं नाही, काहीच ना, गारवा बिरवा काय मिळत, सारखं वरनं पत्रा तापतोय. ए मला लय आवडतं मनी प्लांटचं झाड बरं का. झाड मी आईकडे पण गेले तो व्हिडिओ टाकलाय तुम्हाला बघा, की मला भाजी बिजी, मी भाजी त्या आळूचे मुळ्या होतात ना त्या टाकल्यात ना, तिथून उपटून तिकडे लावल्यात ना, कसलं भारी आळ्यात आळूच्या. बापरे, मी गेले आता परत कधी गेली ना तर व्हिडिओ टाकेन. मी पेरलेली भाजी मेथीची भाजी छान छान आले, पण आळूच्या वड्यांची पानं अशी अशी झाली चांगली मस्तपैकी. आई मला म्हणते नको तिथून उपटून नको, आणि मी ती मेथीची भाजी पेरली, त्या मेथीच्या भाजीतच मध्ये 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 अशाच हे करून ठेवल्या मी मातीत. आता ती पाणी मिळायला लागलं दररोज सकाळ संध्याकाळ म्हटलं ते फुटणार ना, चांगल्या फुटल्या मुळ्या. आता बघ किती छान होते, आता पावसाळ्याचं तर भारी होते मुळ्या त्या आळूच्या. चला तर बाय बाय, आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. ए पारशीला त्याची एक लई भीती वाटते मला. दिवा सकाळीच लागला, दिवा गेला. आई गं, आता बसले बघा पाचला, जरा बरं वाटायला लागलं. वाळलेले कपडे सगळे काढले, सगळे कपडे वाळलेले काढले बघा. हाय का जरा बसले ना मित्रांनो तर ही आपल्या अशा अंगावरती आहे बघा. हाय, कसे व्हिडिओ करायचे, कसे लाईव्ह घ्यायचे आणि कसं हे करायचं ह्यांना घेऊन मला. आणि एवढं गरम होतं आहे ना, त्यामुळे गरमीत ते व्हिडिओ पण बनवू वाटत नाही आणि काय नाही. जीवाचं नुसते हाल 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 चालले गरमीने. हा अजिबात नको वाटायला लागलं मला जीव. आणि आपला व्हिडिओ कंटिन्यू करा, आवडल्यास लाईक शेअर करा. बाईचा जन्म म्हणल्यावर लय आयुष्य बघा बघा, बाईचं आयुष्य ना लय फुकट आहे. बाईचं जन्माला जन्मल्यापासून आई वडिलांचं, त्याच्यानंतर लेकरं, नवरा, लेकरं, लेकरांचं पण शेवटपर्यंत उठ खाली उतर मरेपर्यंत काय ही संपना, व्याप संपत नाही बाईच्या मागचा. ही बघा, ही बघा, धडपडली बघितलं? हां, धडपडली त्या खुर्चीवरती.